किती छान आहे बघ ही भाजी.
हा.
आपण दाखवलीच नव्हती ना कशी झाली ती. बघ आता किती छान भाजी उगून आली. आणखी आठ दिवसांनी ना मस्त अशी घ्यायला येईल.
हा.
घ्यायची आत्ताच,
हा.
आत्ता घ्यायची का लगेच?
हा.
मी दिसते का पूर्ण?
हा.
हा,
हा.
ही बघ किती छान आली.
पण आत्ता लगेच घेऊ ना.
लगेच नाही का अजून तिला आणखी थोडीशी वाढून दिली का मग अशी मोठी होईल ना ग. ही भाजी येईल अजून पुढच्या आणखी चार पाच दिवसात घेतली तरी जमल. म्हणजे बघ थोडीशी मोठी झालेलीच आहे अजून. अशी एवढी अशी झाली का मग घ्यायला सुरुवात करू.
हा ना.
काय
हा.
आता इथलं गवत पण काढून टाकू, सगळं निर्मळ करू. आणि हे भेंडीचं लावायचं होतं थोडंसं, लावायचं का लगेच?
हा. म्हणजे
चालू आहे ना?
हा.
हम्म?
हा.
इथं भेंडी लावली होती पण उगलीच नव्हती अगं. इथं लावून देऊ आता, खायला लागते ना तुला.
हा.
तर तुम्हाला आतापर्यंत कळत असेल की व्हिडिओ आहे ना बनवते ती मुलगी आहे माझी आणि तिच्याकडून थोडासा कॅमेरा हलत असेल तर प्लीज सांभाळून घ्या.
उगली आहे,
आणि त्यातल्या त्यात माझ्या नाकसुद्धा पूर्णपणे जॅम झालेले आहे, मला सुद्धा बोलतासुद्धा येत नाही आहे. पण तरी आपली कामं काही चुकत नाहीत. आणि तसं शेतामध्ये काही काम नव्हतं बरं का, पण भेंडी उगलीच नव्हती आणि त्याला फुकटचंच पाणी भरून ना तिथं गवत वगैरे उगत होतं, तर त्याच्यामुळं होतं भेंडीचं बी. त्याच्यामुळं मग मी आले होते लावायला आज. तर लावून मग मस्त असं पाणी वगैरे भरलं की मग ते उगवून येतील, म्हणजे खायला पण होतील.
गवारी उगलेली
घरी आपलं घरगुती खाण्यासाठी लावते मी. तर लावून दिल्या की मग काही टेन्शन नाही.
दिसते ना.
आता थोडंफार काम होत नाही असं काही एवढं काही नाही. आता ही सर्दी झाली का तशी पण एक एक महिना जातच नाही, तर चालूच असतं असं सर्दी खोकला थंडी ताप असं दुखणं काही ना काही चालूच असतं. तर आज मस्त अशी भेंडी लावते. आणि आपली म्हणजे पंधरा दिवसापूर्वी आपण इथं हे लावलं होतं ना आपलं मेथी शेपू वगैरे सगळ्या भाज्या लावल्या होत्या, त्यासुद्धा छान उगून आल्यात. तर त्यासुद्धा दाखवते मी व्हिडिओच्या पुढे, तुम्हाला दिसतीलच त्या भाज्या कशा उगल्यात काय उगल्यात. तर काही भाज्या अजून छोट्या आहेत आणि काही भाज्या बऱ्याचशा मोठ्या झाल्यात, पण अजून आठ ते दहा दिवस लागतील.
थोडं थोडं
म्हणजे कोणतीही भाजी घेण्यासाठी आठ ते दहा दिवस लागतीलच, कारण वीस एक दिवस झालेत, म्हणजे वीस बावीस दिवस झाले असतील. आणि तीन आठवड्यामध्ये काही भाज्या कोणतीच भाजी येत नाही ते, कारण की त्याला पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे, अजिबातसुद्धा म्हणजे काही टाकलं नाही आहे, खत काहीच नाही, फक्त पाणी वगैरे भरले आणि
हम्म.
आज काय शिकवलं ग स्कूलमध्ये?
शेणखतसुद्धा नव्हतं त्याला. खरं शेणखत असतं तर मग भाज्या
मध्ये
हम्म
जास्त मोठ्या झाल्या असत्या.
क्लासला.
स्कूल.
पण शेणखत काही नव्हतं, त्याच्यामुळं मग भाज्यांची थोडीशी वाढ हे नाही झाली.
अय ना,
पण प्युअर ऑर्गॅनिक भाज्या आहेत,
एक दोन आहे ना
हा.
त्याच्यावरती कुठलंही म्हणजे
त्याचे शब्द.
हम्म.
हा,
तणनाशकसुद्धा नाही आहे आणि कुठल्याही भाजी भाज्या वाढण्यासाठी कोणतं काही औषधसुद्धा फवारलं नाही किंवा खतसुद्धा टाकलं नाही. म्हणजे एकदम फक्त पाणी भरलं आहे मी, आपलं विहिरीचं पाणी असतं ते भरले आणि प्युअर ऑर्गॅनिक भाज्या आहेत, त्याच्यामुळं खाण्यासाठी ना मस्त अशा भाज्या आहेत. तर त्याच्यामुळे आणखी थोड्याशा आठ दहा दिवसाच्या ऐवजी आणखी पंधरा दिवस जरी लागले भाज्या हार्वेस्टिंगसाठी तरी काहीच हरकत नाही आहे.
नको येऊ. याला म्हणते मी कार्ट्याला.
तर त्याच्यामुळेच मी मस्त अशी मेथीची ते मेथीची लावलीच आणि इथं भेंडीसुद्धा लावून दिली मस्त. तर उगली नव्हती तर उगाच पाणी वगैरे भरत राहायचं आणि त्याला काही अर्थ नाही आहे, मग त्याच्यामुळं भाज्यांची सगळी लागवड केली.
हा.
तर चला, तर ही आपली मस्त अशी मेथीची भाजी आहे, किती छान उगली ना आणि मस्त त्याच्याकडं बघूनच असं वाटतं किती छान अशी मस्त लुसलुशीत भाजी आहे. आणि आणखी आठ दिवसांनी येईल असं वाटतंय मला, तरी पण बघू आपण. तशी आत्ता घेतली तरी काहीच म्हणजे हरकत नाही आहे, पण अजून छोटीशी आहे, आपण लागवड केली तर मोठी तरी व्हायला पाहिजे निदान. तर ही मस्त कोथिंबीर आहे, तर कोथिंबीरसुद्धा भारी झाली मस्त. तर ही गावठी कोथिंबीर नाही आहे, आपली विलायती असते ती आहे, त्याच्यामुळं त्याला एवढा वास नसतो आणि खायला पण एवढी चवीला नसते, पण तरी नाहीपेक्षा बरीच आहे. तर ही मस्त शेपूची भाजी आहे. शेपूची भाजी आमची आई म्हटली की थोडीशी दाट झाली तुझ्याकडून, पण असू द्या, आता दाट झाली तर मी काही उपटून घेईल आणि मग नंतर खुडून घेतली तरी चालते. तरी शेपूची भाजी घ्यायला अजून वीस एक दिवस तरी जातील, कारण शेपूच्या भाजीला बराचसा टाईम लागतो, मेथीची भाजी लवकर येते. तर ही करडईची भाजी ही सुद्धा आणखी आठ दिवसांनी घ्यायला येईल. मस्त अशी भाजी झाली करडईची आणि प्युअर ऑर्गॅनिक आहे, म्हणजे काहीच नाही आपल्याला खत नाही काहीच नाही. तर या मस्त एन्जॉय करा.
फोटो काढ. ए, या- याला फोटो काढू का ग आम्ही?
याचं फुल बघ किती छान आहे.
ए, ये बघा, याला काढा, ये बघा, ये बघा. ए, याला काढा. माझ्याच वावरात.